नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा आज आपण एक अनोखी स्पर्धा आपल्या वर्गामध्ये आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये आपण जे मराठी व्याकरणातील पिल्लूदर्शक शब्द असतील, घरदर्शक शब्द असतील, यांची स्पर्धा कशा पद्धतीने घेणार आहोत त्याचे नियम थोडक्यात जाणून घ्या. पहा आपण काय केलंय, आपले जे विद्यार्थी आहेत सर्व त्यांचे काय केलंय, समसंख्या म्हणजे ज्यांचा सम नंबर आहे, रोल नंबर, त्यांचा एक गट केलाय आणि ज्यांचा विषम नंबर आहे त्यांचा एक गट केलाय. असे दोन गट केले आणि दोन गटामध्ये आपण या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये पहा तुम्हाला मी 15 प्रश्न या गटाला विचारणार आहे आणि 15 प्रश्न या गटाला विचारणार आहे, असे एकूण 30 प्रश्न विचारणार आहे. यामधले जो सगळ्यात जास्त प्रश्नांची उत्तर देईल तो गट विजयी होणार आहे, बरोबर. आता समसंख्यांचा नंबरचा जो गट आहे त्याच्यासाठी नाव आहे राजमाता जिजाऊ गट आणि विषम संख्येचा जो गट आहे त्यांच्यासाठी नाव आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. ओके, आता याच्यामध्ये जर या गटाला प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर तो प्रश्न तुम्हाला विचारला जाईल, पण तुम्हाला त्याचा गुण दिला जाणार नाही. तुम्ही उत्तर सांगू शकता पण तुम्हाला त्याचा गुण मिळणार नाही. ओके, लक्षात आलं सर्वांच्या? स्पर्धा सुरुवात करायची आहे. हा, आपण विषम गटापासून म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गट याच्यापासून सुरुवात करणार आहोत. आणि पुस्तक घेण्याचा उद्देश म्हणजे या ठिकाणी मी क्रमाने विचारणार आहे, पुस्तकात ज्या पद्धतीने आहे त्याच क्रमाने विचारणार आहे. म्हणजे कोणत्या गटाला अवघड विचारले, कोणत्या गटाला सोपं विचारले असं होणार नाही. नाही तर मग एक गट म्हणू शकतो, नाही सर तुम्ही या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गटाला सोपा प्रश्न विचारता आणि आम्हाला अवघड विचारता, असं होणार नाही. जे आहे ते क्रमाने क्रमाने मी तुम्हाला पिलूदर्शक शब्द आणि घरदर्शक शब्द विचारणार आहे. ओके, सर्वजण तयार आहात? ओके. पहिला प्रश्न पिलूदर्शक शब्द तुम्हाला सांगायचे नाही. पहिला प्रश्न आहे, ज्याला येईल त्याने वरती बोट करायचं, गटातल्या ज्याला येईल त्याने वरती बोट करायचं, त्याने उत्तर सांगायचं. ओके, कुत्र्याचे, कुत्र्याचे पूजा सांग, कुत्र्याचे, मोठे बोल, कुत्र्याचे काय? कुत्र्याचे पिल्लू. बरोबर उत्तर सांगितलेले आहे, त्यामुळे या प्रश्नाचे गुण या ठिकाणी या गटाला आपण देणार आहोत. पण आता रोमन संख्या चिन्हामध्ये आपण म्हणजे जे ताळ्याच्या खुणा असतात ना, त्या ताळ्याच्या खुणामध्ये आपण काय करूया, गुण देऊया. म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी बरोबर उत्तर दिलेले आहे, कुत्र्याचं काय असतं, पिल्लू असतं. त्यानंतर गायीचे, राजमाता जिजाऊ गटासाठी प्रश्न, गायीचे असा, गायीचे वासरू, बरोबर उत्तर दिलेले आहे. यांना देखील या ठिकाणी या प्रश्नाचा गुण मिळतोय बा. त्यानंतर गाढवाचे, गाढवाचे असा, गाढवाचे शिंगरू, बरोबर उत्तर. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या गटाला देखील या ठिकाणी बरोबर उत्तर सांगितले म्हणून गुण मिळालेला आहे. त्यानंतर घोड्याचे, घोड्याचे माया सांग. घोड्याचे देखील शिंगरू आहे, बरोबर उत्तर. राजमाता जिजाऊ गटाला देखील या ठिकाणी आपण गुण देऊया. त्यानंतर पहा, पक्षाचे, पक्षाचे आरती सांग. पक्षाचे पिलू. ओके, करेक्ट उत्तर. पक्षाचं पिलू. इकडं माणसाचे, कल्याणी सांग. बाळ किंवा लेकरू, बरोबर उत्तर. माणसाचे बाळ किंवा लेकरू. त्यानंतर मांजराचे, मांजराचे सांग मयुरी. मांजराचे पिल्लू, बरोबर उत्तर. ओके. त्यानंतर इकडे पहा, मेंढीचे, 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 हा सांग सांग. मेंढीचं कोकरू, एकदम छान उत्तर, बरोबर. मेंढीचं काय? कोकरू. त्यानंतर म्हशीचे, काजल. म्हशीचं रेडकू. ओके, छान, बरोबर. या ठिकाणी पाच पाच झाले बरं का, पाच गुण झाले. इकडे चार गुण. यांना एक प्रश्न विचारायचा आहे आणखी. काय झालं मेंढीचं? म्हशीचं, म्हशीचे, हा सांग. म्हशीचं रेडकू, बरोबर उत्तर. छान. सर्वांचे उत्तर चुकतच नाही कोणी, सगळे उत्तर बरोबरच सांगतायत, बरोबर. आता बघा, बोल.
माझा पण प्रश्न घेतला आम्हाला होता म्हशी.
तुम्हाला विचारलं होतं?
हो.
म्हशीचं तुम्हाला विचारलं होतं का? डबल झाला का? बर, ते म्हणतात म्हशीचं तुम्हाला विचारलं होतं यांना, परत झाला डबल. मग सांगायचं डबल झाला म्हणून. बर, पुढं वाघाचा, वाघाचा तुमच्यासाठी असा वाघाचा बच्चा किंवा बछडा, बरोबर उत्तर. त्यांना गुण दिलाय. ओके. हा, शेळीचे, हा सांग प्रतीक्षा. शेळीचे करडू. ओके, बरोबर. शेळीचे करडू. सिंहाचा, सिंहाचा कोण सांगता इकडं? माया. सिंहाचा छावा, बरोबर, करेक्ट. सिंहाचा छावा. त्यानंतर हरणाचे, हरणाचे प्रतीक्षा सांग. हरणाचे पाडस यावर धरले. हरणाचे पाडस, बरोबर. हा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेला गुण दिला. हरणाचे पाडस. हत्तीचे, हत्तीचे, राजमाता जिजाऊ गटासाठी प्रश्न आहे. हत्तीचे, हत्तीचे, हत्तीच्या पिलाला काय म्हणायचं? हत्तीचे, चला चला लवकर, 30 सेकंद वेळ आहे तुम्हाला. तुमचा वेळ सुरू होतोय आता. 30 सेकंदामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर सांगायचं आहे. तुमचे तीन उत्तर ग्राह्य धरले जातात. तीनही उत्तर जर चुकीचे सांगितले तर तुमचं या ठिकाणी मार्क जाणार आहे. बोला. हत्तीचे पिल्लू. अतिशय या ठिकाणी बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. हत्तीचं पिल्लू. राजमाता जिजाऊ गटासाठी या ठिकाणी गुण दिलेला आहे. हत्तीचं पिल्लू किंवा करब म्हणतात. काय? हत्तीचं पिल्लू किंवा करब या ठिकाणी म्हटलं जातं. यानंतर पहा, या ठिकाणी आपले पिल्लूदर्शक शब्द संपलेले आहेत. पहा, पिल्लूदर्शक शब्द संपल्यानंतर आपण या ठिकाणी काय करूया? मार्क बघूया किती किती मिळाले. तर या ठिकाणी 5 आणि 2 7 मार्क मिळालेले आहेत आणि या ठिकाणी देखील 5 आणि 2 7 मार्क. म्हणजे या पहिल्या फेरी या फेर पिलूदर्शक शब्द याच्यामध्ये राजमाता जिजाऊ गटाला 7 गुण आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गट यांना देखील 7 गुण, म्हणजे दोघांचेही या ठिकाणी सारखे गुण आहेत. सर्वांनी त्या ठिकाणी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. यानंतर आपला दुसऱ्या फेरीत आणि शेवटची फेरी आहे घरदर्शक शब्दांची फेरी. बरोबर. आता घरदर्शक शब्द या ठिकाणी तुम्हाला विचारले जाणार आहे. पहिला प्रश्न क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले साठी. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गटासाठी पहिला प्रश्न. उंदराचे घर त्याला काय म्हणतात? उत्तर कोण सांगते? माधुरी सांगत. बीळ. काय? उंदराचं काय आहे? बीळ. बरोबर उत्तर सांगितलंय. त्यानंतर कावळ्याचे, कावळ्याचे सांग. कावळ्याचे घरटे. ओके, बरोबर उत्तर सांगितलंय पहा. त्यानंतर कोंबडीचे, कोंबडीचे नवीन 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 आपलं सांग. काय काय? खुराडे. काय? कोंबडीचं काय? खुराडे. बरोबर उत्तर, छान. कोळ्याचे, कोळ्याचे सांग कल्याणी. जाळे. कोळ्याचे जाळे. कसं उत्तर आहे? बरोबर. गाईचा, गाईचा, गाईचा गोठा. करेक्ट. गाईचा गोठा. घोड्याचा, घोड्याचा आणखी सांग, ती सांग. घोड्याचा तबेला. करेक्ट उत्तर. घोड्याचा तबेला. ओके. त्यानंतर चिमणीचे, आधी सांग. चिमणीचे घरटे. बरोबर, छान. चिमणीचं घरट. त्यानंतर पोपटाचा, पोपटाचा साधना.
पिंजरा किंवा डोली.
पिंजरा किंवा डोली. करेक्ट.
त्यानंतर पक्षाचे, पक्षाचे सांग काजल. पक्षाचं घरट, करेक्ट. पक्षाचं घरट. त्यानंतर पुढे बघूया आता. मधमाशाचे, मधमाशाचे सांगतो. मधमाशाचे पोळे, बरोबर उत्तर सांगितले पूर्वाने देखील. त्यानंतर माणसाचे, माणसाचे सांग सांग. माणसाचं घर, करेक्ट. माणसाचं घर. त्यानंतर मुंग्याचे किंवा सापाचे, मुंग्याचे किंवा सापाचे सांग. वारुळ, करेक्ट. वारुळ. त्यानंतर वाघाची, वाघाची बोला. गुहा, करेक्ट उत्तर. वाघाची गुहा. त्यानंतर वाघाची गुहा झालं. सिंहाची सांग ज्ञानेश्वरी. सिंहाची देखील गुहा, बरोबर उत्तर. त्यानंतर हत्तीचा, हत्तीचा, हत्तीचा बोला.
अंबरखाना किंवा हत्तीखाना.
हत्तीखाना किंवा अंबरखाना is correct answer. यानंतर घुबडाची, घुबडाची बोला. डोली. या ठिकाणी देखील बरोबर उत्तर आलेलं आहे. आता या ठिकाणी ही फेरी संपलेली आहे, परंतु आता एक या ठिकाणी जर आपण विचार केला तर किती मार्क मिळाले? 8. या ठिकाणी देखील 8. मिळून किती झाले? 15. मिळून किती झाले? 15. दोन्ही गटाला सारखेच गुण मिळाले, कोणाचंच एकही उत्तर चुकलं नाही. सगळ्यांनी पिलूदर्शक शब्द आणि घरदर्शक शब्द बरोबर सांगितले. सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा. आता या गटामध्ये विजेता गट आपल्याला ठरवायचा आहे, बरोबर नाही? त्याच्यासाठी आता मी तुम्हाला वेगळा प्रश्न विचारतो, बरोबर? ज्याला येईल त्याने वरती बोट करायचं. हा? आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नवीन नाव काय? कोणत्या गटाला येतोय? आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नवीन नाव काय? आता बा साधनाने बोटवर केले म्हणजे हा गट आहे राजमाता जिजाऊ गट, तो गट जिंकलेला. या प्रश्नाचं उत्तर जर तिने बरोबर सांगितलं तर त्या ठिकाणी ही मी वरती वर केले. वा वा. आता पहा, आता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या गटाने देखील वर बोट केले आणि यांनी देखील वर बोट केले. तुम्ही तुमची चिठ्ठी लिहून माझ्याकडे द्यायची. तुम्ही दोघे एकत्र जा. ए, तू तुमच्या गटात जा तिथं, तिच्याकडे काय द्यायचं तुम्हाला? चिठ्ठी लिहून माझ्याकडे द्यायची, चिठ्ठी लिहून माझ्याकडे द्यायची. पहा, आता ज्याचं उत्तर बरोबर येईल तो गट त्या ठिकाणी विजय होणार आहे. आपल्या अहमदनगर आहे. तुम्ही सगळ्या उठू नका, खाली बसा. बाकीच्या ज्या दोघी, आवाज करू नका, आवाज कुणी करायचं नाही. आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नवीन नाव काय? पहा, आताच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नाव चेंज केलेलं आहे. आता आपला अहमदनगर जिल्हा राहिला नाही, त्याला दुसरं नाव आहे. ते नाव तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुमचे 15-15 गुण झाले, म्हणून आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी चिठ्ठ्या घेतल्या. पाहूया, पाहूया. म्हणजे या चिठ्ठ्या राजमाता जिजाऊ गटाच्या आहेत आणि या चिठ्ठ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या गटाच्या आहेत. बघूया कोणी बरोबर सांगितलंय. पहा, यांनी देखील बरोबर सांगितलंय आणि यांनी देखील बरोबर सांगितलंय. म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला दुसऱ्या पर्यायाकडे जावं लागेल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नवीन नाव झालं, बरोबर? पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर म्हणजे अहिल्यानगर असं आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नाव झालेलं आहे. राजमाता जिजाऊ गटांनी बरोबर सांगितलंय आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोन्ही गटांनी बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. आता आपल्याला पहा, आता दोन्ही गटाला इथं 15 गुण आणि इथं 15 गुण झाले, बरोबर? म्हणजे राजमाता जिजाऊ गट 15 गुण, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गट 15 गुण. आणि त्यानंतरचा मी एक्स्ट्रा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि तुम्ही त्या एक्स्ट्रा प्रश्नाचं म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचं नवीन नाव काय, बरोबर नाही, हा प्रश्न विचारला होता. या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गटाने देखील जी चिठ्ठी आणून दिली आणि राजमाता जिजाऊ गट यांनी जी चिठ्ठी आणून दिली, त्या चिठ्ठीमध्ये दोघींनीही या ठिकाणी उत्तर बरोबर सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं या स्पर्धेमध्ये विजेते ठरले का कुणी? ठरले का कुणी विजेता? नाही. तर सर्वांना देखील चांगले, सर्वांना देखील सारखे गुण मिळाले आणि एकही प्रश्न तुमचा, विशेष म्हणजे एकही प्रश्न तुमचा चुकला नाही. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि या ठिकाणी ही स्पर्धा आपण या ठिकाणी समाप्त करूया. सर्वांचं अभिनंदन. ओके, धन्यवाद.